नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गुरु नानक जयंती मराठी निबंध किंवा माहिती. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गुरु नानक जयंती बद्दल निबंध किंवा माहिती. तुमची जन्मोजन्मी साथ मिळो, तुमची जन्मोजन्मी साथ मिळो, सर्वांजवळ आनंदाची वार्ता असो, सर्वांजवळ आनंदाची वार्ता असो. जीवनात कोणती अडचण आली तरी, जीवनात कोणती अडचण आली तरी नेहमी गुरुनानक देवाचं आशीर्वाद लाभो, नेहमी गुरुनानक देवाचा आशीर्वाद लाभो. तुमची जन्मोजन्मी साथ मिळो, सर्वांजवळ आनंदाची वार्ता असो, जीवनात कोणती अडचण आली तरी नेहमी गुरुनानक देवाचा आशीर्वाद लाभो. गुरु नानक देव यांची जयंती कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या शुभ मुहूर्तावर शीख समुदायाचे लोक सकाळपासून प्रभात फेरी काढतात आणि त्यासोबत गुरुद्वारामध्ये कीर्तन आणि लंगरचे आयोजन केले जाते. गुरु नानकजी यांनी आपल्या घरासाठी जे केले ते मानवतेच्या कल्याणासाठी आणि संरक्षणासाठी केले आणि सलग 24 वर्ष त्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यात आणि देशाच्या इतर भागात फिरून लोकांना मानवतेची खरी व्याख्या समजावी म्हणून त्यांनी सर्वांची सेवा केली. आपण सर्व देवाची मुले आहोत आणि कोणीही लहान किंवा मोठा नाही असा त्यांचा प्रामाणिक विश्वास होता आणि त्यांनी ही कल्पना सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले आणि त्यांनी शीख धर्माची स्थापना केली. म्हणूनच त्यांना शीख धर्माचे पहिले गुरु म्हटले जाते. याशिवाय त्यांनी समाजात प्रचलित असलेल्या अंधश्रद्धा आणि कुप्रथांना कडाडून विरोध केला आणि लोकांना जागरूक करण्याचे कामही केले. गुरु नानक जयंती हा शीख धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. गुरु नानक जयंती लोकप्रियपणे गुरुपूरब किंवा गुरु नानकच्या दिव्यांचा उत्सव म्हणून ओळखली जाते. हा दिवस आपल्या देशात आणि जगात शीख धर्मातील लोक मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा करतात. गुरु नानक जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. हा सण 3 दिवस साजरा केला जातो. या दिवशी गुरु साहिबा ग्रंथाचे 48 तास पठण केले जाते आणि शीख धर्माचे अनुयायी त्यात सहभागी होतात आणि गुरु नानकजींचे विचार आणि तत्त्वे काळजीपूर्वक ऐकतात आणि त्यांना त्यांच्या जीवनात आत्मसात करण्याची शपथ घेतात. प्रत्येक मानवाने एकमेकांना प्रेम, एकात्मता आणि बंधुत्वाचा संदेश दिला पाहिजे. प्रत्येक मानवाने एकमेकांना प्रेम, एकात्मता आणि बंधुत्वाचा संदेश दिला पाहिजे. पापाने मन अशुद्ध झाले तर भगवंताचे नाम घ्या, मन शुद्ध होईल. पापाने मन अशुद्ध झाले तर भगवंताचे नाम घ्या, मन शुद्ध होईल. प्रत्येक मानवाने एकमेकांना प्रेम, एकात्मता आणि बंधुत्वाचा संदेश दिला पाहिजे. पापाने मन अशुद्ध झाले तर भगवंताचे नाम घ्या, मन शुद्ध होईल. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देव हे शिखांचे पहिले गुरु होते. त्यांचा जन्म 15 एप्रिल 1469 रोजी रायभोई, लाहोर येथील तलवंडी गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मेहता कालू, आईचे नाव तृप्ता. नानकांना बीबी नानकी नावाची बहीण होती. गुरु नानक देव यांचा ऐहिक आणि भौतिक जगाशी काहीही संबंध नव्हता. वयाच्या 30व्या वर्षानंतर विविध देशांच्या सहलीला गेले. तिथे अनेक मोठ्या धार्मिक तज्ज्ञांशी त्यांचे वादविवाद झाले आणि त्यांनी कडाडून विरोध केला.
करतारपूरमध्ये त्यांनी एक मोठी धर्मशाळा बांधली आणि तिथेच करतारपूरमध्ये त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत केले. त्यांनी आपला देह सोडला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा प्रिय शिष्य लहना त्यांचा उत्तराधिकारी बनला, जो पुढे गुरु अंगद देव या नावाने प्रसिद्ध झाला. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा व शेवटी माझ्या चॅनेलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब अवश्य करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.